नमस्कार, तुमचं नाव व पत्ता सांगा.
नमस्ते. नानादास बाळकृष्ण तिडके, राहणार जिव्हाळे,
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हां, चालेल.
बरं, तुम्ही ही केरनची टेक्नॉलॉजी ह्या गुलाबाच्या प्लॉटला वापरली, तर आता सातत्याने दोन महिने पाऊस होता आणि त्याच्या अगोदर तुम्ही दोन महिने वापरलेली होती.
या. हो, बरोबर.
तर मग एवढा पाऊस, मेपासून पाऊस चालू आहे ना तुमच्याकडे?
हो, दोन महिने झाले आज, दोन सव्वा दोन महिने पाऊस.
हां, तर मग सर्वसाधारण ही टेक्नॉलॉजी वापरल्याने तुम्हाला काय फायदा झाला?
मला मी दोन प महिन्यापासून याचे तीन चार वेळा स्प्रे टाकले, काही ड्रिप वॉटर दिले, रॅपिडॉन, बॉस आणि स्टिकॉन घेतलं.
हं, हं. स्टिकॉन.
त्याच्यामध्ये मला करप्या नाही जाणवला आणि डावण्या आणि प्लस मुळी चांगली चालल्यामुळे झाड चांग झाडाची प्रतिकारशक्ती चांगली डेव्हलप झाली.
हं. हो, प्लॉट चालू आहे आता सध्या ना?
कंटिन्यू प्लॉट चालू आहे आता, पंधरा सोळा महिने झाले प्लॉट कंटिन्यू चालू आहे.
अच्छा, मग टेक्नॉलॉजी वापरल्यापासून आता एवढ्या पावसाळ्याच्या वातावरणामध्ये तुम्हाला काही असा इफेक्ट जाणवला का, का जे बा मार्केटमध्ये बाकीच्यांचे जे प्लॉट आहे त्याच्यात आणि तुमच्यामध्ये काय बदल?
हम्म. हम्म, हम्म. बाकीच्या ज्या प्लॉटची पत्ती जे अं, पानाला दांडीची ना अं, पानगळ होती, आपल्या प्लॉटची पत्तीची पानगळ नाही होत.
हां, अच्छा, सर्व पत्ती जशी तशीच.
हम्म.
आणि इतर आजार जे येतात, समजा थ्रिप्स, तुडतुडे जे काही असेल, तर ते नैसर्गिकरित्या जर झाड स्ट्रॉंग असलं तर त्याचा अटॅक जास्त होत नाही, असा काही अनुभव?
हम्म. हा, नाही, झाड स्ट्रॉंग असल्यामुळे हे रॅपिडॉन, बॉस, स्टिकॉन हे घेतल्यामुळे कीटकनाशक आणि त्याचा एकदम कमी प्रमाणात हे असतं अटॅक झाला.
हां, अटॅक झाला ना? हो, म्हणजे रॅपिडॉन जमिनीतून सोडल्यामुळं बुरशांचं प्रमाण कुठंच न वाढल्यामुळं प्लॉटला कुठलाही काही प्रॉब्लेम झालेले नाही आहे.
हो हो.
हो, आता शेजारी पण तुम्ही पुन्हा एक एकर प्लॉट लावलेला आहे, मग त्याला सुरुवातीपासून तुम्ही ही टेक्नॉलॉजी?
हो, बरोबर. हो, हेच.
बरं, आता आपण दोघं एकाच गावचे प्रॉपर, मखमलाबाद नाशिकचे, तर त्या हिशोबाने जे आपण इथं ट्रीटमेंट चालू केलेली होती एक विश्वासाच्या हिशोबाने, तर ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहेत?
हं. हो, समाधानी, काहीच अडचण
बरं, इतर गुलाब उत्पादक शेतकऱ्यांना काय सांगाल की वापरायला पाहिजे का?
त्यांनी बी वापरायला पाहिजे आणि बरेचशा पावडरीचा याची बचत होती आणि झाडाची रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढते.
हं, चांगली वाढते. ओके, धन्यवाद सर.
नमस्ते.